आमच्या लहानपणी की नाही अशी लालबुंद गारेगार दारावरती विकायला यायची. त्यावेळेस काही घरोघरी फ्रीज वगैरे नव्हते किंवा बाहेर जाऊन आईस्क्रीम, लस्सी, गारेगार किंवा काय असं खाण्याचं पण जास्त फॅड नव्हतं. तर विकायला आली की मुलांची घेण्यासाठी जास्त झुंबड असायची किंवा आईवडिलांकडे हट्ट असायचा की आम्हाला घ्या म्हणून. तर ही लालबुंद गारेगार म्हणजेच काय, पाणी फक्त, रंग आणि साखर, म्हणजे फक्त बर्फ आणि साखर म्हणजे गोड फक्त असायचं. तर हेच बालपण अगदी छान असायचं. मस्त लालबुंद गारेगार आपल्या आम्हाला किती आवडायची हे सुद्धा आता आठवलं की छानच वाटतं. तर तशीच गारेगार आपण मुलांनासुद्धा आता करून द्यावी किंवा आपल्यालाही खायला करावी, पण तशी नाही, रंग न टाकता आणि फळांचा फक्त रस घालून आपण आता आज ही गारेगार आपण बनवणार आहोत. तर तीच आठवण म्हणून बघा, लालबुंद मस्त फळापासून म्हणजेच कलिंगडापासून आज आपण गारेगार बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आता मी घेणार आहे कलिंगड. तर आता यामध्ये अजिबात आपण पाणी वगैरे काहीही घालणार नाही आहोत. तर आता कलिंगड घेताना छान असं चांगलं बघून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी पहिल्या कलिंगडाच्या ज्यूसमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे कलिंगड कसं घ्यायचं ते. तर असंच जरासा लांबट आकार घ्यायचा आहे. हा पिवळा भाग ज्या कलिंगडाला आहे असा घ्यायचा आहे आणि देठ त्याचा हिरवा असावा. तर आता या कलिंगडाचे मी दोन भाग करून घेते आणि त्याचेच अगदी बारीक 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 आपण तुकडे करून घ्यायचेत, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला आपल्याला सोपं जाईल आणि बीसुद्धा थोडंफार बाहेर निघेल. तर आता बघू शकताय तुम्ही, मी कलिंगडाच्या चार फोडी करून घेतल्यात आणि त्या चार फोडींमधली एक एक फोड घेऊन मी त्याला सुरीने व्यवस्थित असे बारीक बारीक काप करून केलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते बघा, अशा पद्धतीने अगदी सुरीने छोटे छोटे काप करायचे, उभे आणि आडवे करायचे, म्हणजे सालीपासून व्यवस्थित असे अगदी बारीक बारीक त्याच्या फोडी बाहेर निघतील आणि बी पण आहेत ना ते ते पण मोकळे होतील, म्हणजे आपल्याला हा ज्यूस बनवायला सोपा जाईल. तर आता वेगवेगळे म तुम्ही जे फळं घ्याल त्याचेसुद्धा तुम्ही अशा प्रकारे गारेगार बनवू शकताल. तर आता याच्या फोडी बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशा लगेच सालीपासून वेगळ्या निघतात.
आता या फोडी आपण मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. तर आता मिक्सरचं मी ज्यूसचं भांडं घेतलं आहे, आता त्यामध्ये या फोडी घ्यायच्यात. तर आता कलिंगडाच्या अर्ध्या भागाच्या आपण आता ज्यूस करणार आहोत. अर्धा भाग मी तसाच ठेवणार आहे. तर आता या फोडीमध्ये आपण ही गारेगार गोड होण्यासाठी जरासं अंदाज घेऊन आता त्यामध्ये साखर टाकायची. जास्त गोड मस्त करायचं असेल तर थोडीशी साखर थोडी जास्त टाका. आता तुमच्या अंदाजानुसार तुम्ही हे टाकू शकताय.
आणि आता झाकण लावून आपण आता फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी फिरवून घेते. आता यामध्ये आपण रंग घालायचा नाही आहे, याचा जो ओरिजिनल रंग आहे तोच आता या गारेगारला आपण आणणार आहोत. तर बघा आता हे मिक्सरला फिरवल्यानंतर आपण हा ज्यूस जो आहे तो गाळून घ्यायचा. म्हणजे यातल्या ज्या बिया आहेत किंवा कलिंगडाचा जो जाडसर राहिलेला जो भाग आहे तो चाळणीमध्ये वर राहील. तर बघा आता आपण हे गाळून घेऊयात. तर कलिंगडामध्ये जास्त पाणी असतं, त्यामुळे आपल्याला पाणी पण टाकण्याची गरज नाही. आता ज्या जेवढ्या प्रमाणात आपलं कलिंगड गोड आहे त्यानुसारच तुम्ही यामध्ये मी साखर टाका. तर आता चमच्याने हलवून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित आपल्याला याचा छान जू ज्यूस मिळेल. तर बघा पाणी घातलेलं नाही म्हटल्यानंतर रंगही याचा छान आलेला आहे ज्यूसचा. तर आता हे ज्यूस आपण आता एका भांड्या भांड्यामध्ये आपण जशी आपल्याला गारेगार तयार करायची तशी भांडे आपण घ्यायचे. तर माझ्याकडे बघा असे हिंडियालियमचे छोटे छोटे डबे आहेत. तर मी त्यामध्ये वेलदोडे पावडर किंवा छोट्या छोट्या ज्या आपल्या वस्तू असतात त्या त्यामध्ये ठेवते, तर ते मी घेतलेले आहे. तर तुम्ही ग्लास छोटे छोटे ग्लास घेऊ शकता. लहान मुलांना आपण पाणी प्यायला जे छोटे ग्लास घेतो ते ग्लास घेऊ शकता, किंवा हळदी कुंकवाला सुद्धा आपल्याला छोटे ग्लास येतात ते तुम्ही घेऊ शकता, किंवा फुलपात्र घेऊ शकता. तर आता ह्या डब्यांमध्ये आणि ग्लासमध्ये मी आता हा ज्यूस ओतून घेते. तर एवढ्या अर्ध्या आता कलिंगडामध्ये एवढा रस बरोबर भरला जातो. तर तुमच्याकडे जर कुल्फीचं मोल्ड असेल किंवा एखाद्या गारेगारचे साचा असेल तर त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता, आणि नसेल तर अशी भांडी तुम्ही वापरा. तर आता यामध्ये बघा सगळा मी रस टाकलेला आहे. आता त्यावरती फॉईल पेपरने आपण रॅप करून घेऊयात, म्हणजेच आईस किस क्रिस्टल आपण त्यावरती जमा होणार नाही. तर आता सगळ्याला आपण लावून घेऊयात, व्यवस्थित असं सगळं लावून घेऊया.
तुमच्याकडे फॉईल पेपर जर नसेल तर तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकचा जो कागद असतो तो लावून त्यावरती तुम्ही रबर लावून पॅक करा. तर आता बघा सगळीकडे मी आता हे फॉईल पेपर लावून घेतलेला आहे आणि आता चाकूने छोटेसे होल पाडून घेऊयात मध्ये, कारण आपल्याला एक छोटीशी जी कुल्फीची जी काडी आहे त्यामध्ये आपल्याला खोचता येईल. अगदी छोटंसं होल पाडायचं आहे. आणि कुल्फीच्या हे बघा अशा पद्धतीने माझ्याकडे अशा प्रकारच्या काड्या आहेत. तर तुमच्याकडे त्या नसतील तर तुम्ही एखादे आपले पोहे खायचा जो चमचा असतो तो तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, किंवा आईस्क्रीमचे ज्या चमचे असतात लाकडी ते तुम्ही टाकू शकता असतील तर. तर बघा आता काड्या आपण टाकलेल्या आहेत आणि आता ह्या रात्रभर किंवा पाच ते सहा तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं, डीप फ्रीझरमध्ये. तर बघा आता मी हे रात्रभर ठेवलेलं होतं आणि काढल्यानंतर थोडा वेळ आपण पाण्यामध्ये जर बुडवून ठेवले हे ग्लास वगैरे तर लगेच निघतं. तर अशा पद्धतीने आपली ही गारेगार बघा ही काढलेली आहे मी ग्लासमधून. तर मस्त असं बघा रंग पण छान लालबुंद आलेला आहे आणि चवीलासुद्धा अगदी गोड छान लागणार आहे. तर ही गारेगार आहे पण अगदी हेल्दी आहे. तर मुलं बघा फळं खायला नको म्हणतात, ज्यूस प्यायला नको म्हणतात, तर अशा पद्धतीने जरी तुम्ही करून दिलं तर मुलं पण आवडीने अगदी थंडगार म्हणून कुल्फीसारखं किंवा गारेगारसारखं किंवा बर्फाचा जो गोळा आपण खातो ते म्हणूनसुद्धा अगदी आनंदाने खातील. तर बघा आपलं तयार झालेलं आहे कलिंगडाची गारीगार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण रोज आपले जे व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला नोटिफिकेशन येऊन पहिल्यांदा पाहायला मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.